नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. आजचा जो बायोडाटा आहे ना, तो एका शेतकरी कुटुंबातील मुलीचा आहे. मुलगी ही चांगली शिकलेली आहे, पण त्या मुलीच्या पालकांची इच्छा आहे की त्यांना शेतकरी मुलगा हवा आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना विनंती आहे की कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका, यांच्या अपेक्षा पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र जर का या अपेक्षेत बसत असेल तर आठवणीने त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. कारण सध्या शेती करणारा मुलगा पाहिजे किंवा ग्रामीण भागात राहणारा मुलगा पाहिजे असे म्हणणाऱ्या मुलींचे पालक हे खूप कमी प्रमाणात आहेत. आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहे की असे विविध बायोडाटा आपल्या चॅनलच्या माध्यमातून किंवा आपल्या जे मेंबर आहेत त्यांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून पोहोचवणे. कारण सध्या बहुतांश मुली ह्या चांगल्या प्रकारे शिकलेल्या आहेत. मुली पुणे मुंबईमध्ये नोकरीला आहेत. मुलींची शिक्षण खूप चांगली झालेली आहेत मुलांच्या कंपॅरिझनमध्ये, त्यामुळे मुलींच्या अपेक्षाही फार वाढलेल्या आहेत. आणि ज्या मुली ग्रामीण भागात राहत आहेत त्यातीलही बऱ्याच मुलींच्या अपेक्षा आहे की त्यांनाही शहरी भागात राहायचे, त्यांनाही नोकरी करणारा चांगला शिकलेला मुलगा पाहिजे. त्यामुळे सध्या ग्रामीण भागात राहणाऱ्या कमी शिकलेल्या, छोटी मोठी नोकरी, व्यवसाय करणाऱ्या किंवा शेती करणाऱ्या मुलांच्या लग्नासाठी आता खूप अडचण येत आहेत आणि आम्ही त्या मुलांची लग्न व्हावी त्यासाठी सातत्याने मी प्रयत्न करतोय. आपल्या विवाह केंद्रामध्ये उच्च शिक्षित मुलांची भरपूर प्रमाणात स्थळे आहेत, पण सध्या अडचण होते ती म्हणजे कमी शिकलेल्या मुलांची, शेती करणाऱ्या मुलांची, यांची लग्नाची खूप मोठी अडचण होते आहे आणि यांच्यासाठीच हा एक अतिशय चांगला बायोडाटा आहे. तर आपण या मुलीची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे जन्म वर्ष आहे दोन हजार, उंची मुलीची पाच फूट चार इंच आहे, रंग मुलीचा गोरा आहे, मुलगी शहाण्णव कुळी मराठा कास्टमधील आहे. शिक्षण मुलीचे एम एस सी झालेलं आहे आणि साळुंखेचे पंख हे त्यांचं दैवत आहे. कुटुंबात मुलीच्या आई, वडील आणि त्यांची बहीण असा यांचा परिवार आहे. मूळ हे सातारा जिल्ह्यातील रहिवासी आहेत. तर यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहे, पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्याचा फायदा तुम्हाला हा होतो की आपण जे व्हिडिओज अपलोड करतो ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतात. त्यांची सर्वात पहिली अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल तो सातारा जिल्ह्यामधील त्याचं मूळचं गाव असावं आणि मुलाला कमीत कमी दहा एकर तरी बागायती शेती असावी. मुलाचं जन्म वर्ष हे एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत जास्तीत जास्त असावं, कारण मुलगी दोन हजार सालची आहे आणि मुलाचं शिक्षण कोणत्याही क्षेत्रातून ग्रॅज्युएशन झालेलं असेल तरी त्यांना चालेल. जर का मुलगा बागायतदार शेती करत नसेल तर मुलाने एखादी चांगली नोकरी असावी किंवा मुलगा व्यवसाय करत असेल असंही स्थळ त्यांना चालेल. पण मुलाला नोकरी व्यवसाय करत असला तरीही मुलाला दहा एकर बागायत शेती असावी अशी त्यांची इच्छा आहे. त्यामुळे जी मुलं सातारा जिल्ह्यात राहत आहेत, चांगली बागायत शेती करत आहेत, ज्यांना किमान दहा एकर बागायत शेती आहे त्यांच्यासाठी हा अतिशय चांगला बायोडाटा आहे. त्यामुळे नक्कीच तुमचा जो कोण मित्र या अपेक्षित बसत असेल आठवणीने त्याला व्हिडिओ शेअर करा. कारण सध्या तुम्हीही समाजात पाहत असाल की मुली खूप चांगल्या प्रकारे शिकल्या, त्यामुळे त्यांच्या अपेक्षा जास्त वाढलेल्या आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून माझी एक मुलीकडच्यांना सुद्धा एक कळकळीची विनंती आहे, ज्या मुली चांगल्या प्रकारे शिकल्यात, पुणे मुंबईत नोकरी करतायत, त्या गावाकडे येणं खूप अवघड आहे, कारण त्यांना तेवढ्या पगाराची नोकरी इकडे मिळू शकत नाही. पण ज्या मुलींचे शिक्षण खूप साधारण झालेले आहेत, बी ए बी कॉम पर्यंत किंवा दहावी बारावी शिक्षण झाले, ज्या मुली ग्रामीण भागात राहत आहेत, कृपया अशा मुलीने तरी ग्रामीण भागातली जी मुलं आहेत त्यांचेही बायोडाटा कृपया सिरियसली पाहिले पाहिजेत. कारण भरपूर चांगले अशी मुलं आहेत पुणे मुंबई सोडून इतर जिल्ह्यातही ग्रामीण भागात तालुका लेवलला, की ज्या मुलांचे शिक्षण साधारण झालेले आहेत, पण ती मुलं नोकरी करून व्यवसाय करून खूप चांगल्या प्रकारे उत्पन्न कमवतात. ती मुलं स्वभावाने चांगली आहेत. अशाही मुलांच्याकडे तुम्ही लक्ष द्या. आणि ज्या मुली चांगल्या प्रकारे शिकल्यात, पुणे मुंबईत नोकरीला आहेत, त्यांच्यासाठी आपल्याकडे भरपूर प्रमाणात नोकरी करणाऱ्या, व्यवसाय करणाऱ्या मुलांचे आपल्याकडे स्थळ आहेत. शेवटी निर्णय जो काय असेल तो तुमचा आहे, माझं काम आहे तुम्हाला विविध मार्गातून मार्गदर्शन करणे. त्यामुळे पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.